नमस्कार. आजचा आपला विषय आहे E P F ओमध्ये मोठ्या बदलांची नांदी, सात कोटी कर्मचाऱ्यांवर होणार थेट परिणाम. आता काय बदल होणार आहेत ई पी एफ ओमध्ये ते आपण जाणून घेऊया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओच्या गुंतवणूक पद्धतीत लवकरच बदल होण्याची शक्यता आहे. खाजगी तसेच सरकारी कर्मचाऱ्यांचा कट होणारा P F E P F ओद्वारे वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्समध्ये गुंतवला जातो, ज्यावर संघटनेसह कर्मचाऱ्यांना व्याजाचा फायदा मिळतो. यापैकी आता ई पी एफ ओ कर्ज साधनांमध्ये गुंतवणूक वीस टक्क्यावरून दहा टक्केपर्यंत कमी करण्यासाठी कामगार आणि रोजगार मंत्रालय अर्थ मंत्रालयाची मंजुरीसाठी वाट पाहत आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बॉन्डचा कमी परतावा आणि पुरवठा यामागचे मुख्य कारण आहे. ई पी एफ ओच्या प्रस्तावाला अर्थ मंत्रालयाची मंजुरी मिळाल्यास यामुळे ई पी एफ ओला कॉर्पोरेट बॉन्डमध्ये अधिक गुंतवणूक करता येईल, जे जास्त परतावा देतात, पण यामध्ये थोडा जास्त धोकाही वाढेल. सात कोटी ई पी एफ ओ सदस्यांच्या बचतीवर परिणाम होणार आहे. इकॉनॉमिक टाइम्सच्या अहवालानुसार नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ई पी एफ ओच्या सी बी टी म्हणजे Central Board of Trustees, E P F ओची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था, यांच्या बैठकीत या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. सी बी टीमध्ये नियोक्ते, कर्मचारी आणि सरकारचे प्रतिनिधी असतात. अशा परिस्थितीत नवीन बदल लागू झाल्यास सात कोटीहून अधिक ई पी एफ ओ सदस्यांच्या निवृत्ती बचतीवर परिणाम होऊ शकतो. कसं ते आपण इथे समजून घेऊया. इतका महत्त्वाचा निर्णय का आहे हा? सार्वजनिक क्षेत्रातील बॉन्ड्सऐवजी कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये अधिक गुंतवणूक करण्यास ई पी एफ ओचा निर्णय अनेक प्रकारे महत्त्वपूर्ण आहे. सर्वप्रथम सार्वजनिक क्षेत्रातील बॉन्डपेक्षा कॉर्पोरेट बॉन्ड जास्त परतावा देतात, पण कॉर्पोरेट बॉन्डमध्ये गुंतवणूक करताना काही जोखीम असतात. सार्वजनिक क्षेत्रातील रोख्यांपेक्षा कॉर्पोरेट रोखे जास्त धोकादायक असतात, कारण कॉर्पोरेट बॉन्ड जारी करणाऱ्या कंपन्या दिवाळखोरीचा धोका पत्करतात. म्हणजे एखादी कंपनी दिवाळखोरीत निघाली तर तिच्या बॉन्डमध्ये गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळणार नाहीत. मात्र आर्थिकदृष्ट्या मजबूत कॉर्पोरेट बॉन्डमध्ये गुंतवणूक केल्यास धोका कमी करता येऊ शकतो. या निर्णयामुळे इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओमध्ये निश्चित विविधता येईल.
आता कोट्यावधी E P F O सदस्यांना याचा फायदा पण होणार आहे. ई पी एफ ओचा प्रस्ताव मान्य झाल्यास कॉर्पोरेट बॉन्ड मार्केटला चालना मिळेल असे तज्ज्ञांचे मत आहे. पण ई पी एफ ओला ज्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करत आहेत त्याच्या क्रेडेन्शियल्सचे काळजीपूर्वक आणि सतत निरीक्षण करावे लागेल. एकीकडे या बदलांमुळे ई पी एफ ओला चांगला परतावा मिळेल, पण कॉर्पोरेट बॉन्डमध्ये गुंतवणूक जोखमीच्या अधीन असते. त्यामुळे ई पी एफ ओला काळजीपूर्वक गुंतवणूक करावी लागेल. तसेच या निर्णयाचा शेअर बाजारातील शेअर बाजारावर देखील परिणाम होणार आहे. त्यामुळे आता अर्थ मंत्रालयाच्या निर्णयाकडे कोट्यावधी लोकांचे लक्ष लागून असेल, कारण हा प्रस्ताव मंजूर झाला तर ई पी एफ ओच्या गुंतवणुकीच्या पद्धतीत मोठा बदल होईल. या बदलांचा परिणाम कोट्यावधी ई पी एफ ओ सदस्यांच्या भविष्यावर होईल. धन्यवाद.